बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ अनंत भैया आणि ज्योतिप्रकाश भाई यांच्या पॉडकास्टमधून घेतलेला आहे, ज्याचे शीर्षक आहे Understand Energy Science Spiritual Podcast with Anant Bhai and Jyotiprakash Bhai. आज आपण चर्चा पाहणार आहोत, त्याचा विषय आहे क्वांटम फील्ड, क्वांटम मेकॅनिक्स आणि क्वांटम पार्टिकल्स. क्वांटम फील्ड हे पदार्थ आहेत. क्वांटम मेकॅनिक्स हे पुंज यामिकी ही भौतिकशास्त्राची एक महत्त्वाची शाखा आहे. यामध्ये मुख्यतः अतिसूक्ष्म कणांच्या वर्तवणुकीचा अभ्यास केला जातो. या विषयावर बेहदचे अनंत भैया आणि भौतिकशास्त्राचे गाढे अभ्यासक बेहदचे ज्योतिप्रकाश भाई यांच्यामधील चर्चा आपण ऐकणार आहोत. अनंत भैया म्हणतात, बेहदची परम महाशांती आहे. सर्वांचे स्वागत आहे, परमपरम स्वागत आहे. स्पिरिच्युअल पॉडकास्ट विथ अनंत यांच्या या नूतन यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व श्रोत्यांचे आणि दर्शकांचे मनापासून स्वागत. ते पुढे श्रोत्यांना उद्देशून म्हणतात की तुम्ही सर्व बेहदचे आत्मे, श्रेष्ठ आत्मे, जागृत आत्मे कसे आहात? ते पुढे ज्योतिप्रकाश भाईंना उद्देशून म्हणतात की तुमचे स्वागत करतो. पुढे ते म्हणतात की आता मला सांगा की क्वांटम मेकॅनिक्सच्या वर क्वांटम ही एक अतिशय सूक्ष्म गोष्ट आहे. आज आपल्याला समजेल की ही विज्ञानाची खूप चांगली संकल्पना आहे, त्याची अध्यात्माशी सापेक्षता काय आहे ते आज ज्योतिप्रकाश भाई यांच्याकडून शंका निरसन आपण करून घेऊया. आपण क्वांटम फिजिक्स किंवा क्वांटम मेकॅनिक्स सखोलपणे समजून घेऊ, कारण ज्योतिप्रकाश भाई हे सायन्स बॅकग्राऊंडचे आहेत आणि त्यांनी भरपूर सायन्सचा अभ्यास केलेला आहे. तर आज आपण त्यांच्याकडून क्वांटम फिजिक्स हा विषय सविस्तरपणे समजून घेणार आहोत. आपण क्वांटम फील्ड, क्वांटम मेकॅनिक्स आणि त्यावरील क्वांटम पार्टिकल्स काय आहेत आणि त्यासोबत क्वांटम फिजिक्स, क्वांटम मेकॅनिक्स याबद्दल चर्चा करूया. मी सर्व काही टॉपिक सविस्तर सांगितलेले आहेत. यावर ज्योतिप्रकाश भाई म्हणतात, बेहदची परम महाशांती. या टॉपिकवर आपण यापूर्वीही चर्चा केलेलीच आहे. थिअरी ऑफ एव्हरीथिंगमध्ये आपण यावर बरीच चर्चा केलेली आहे. आजही आपण त्याची थोडी उजळणी करूया, कारण विज्ञानाने क्वांटममधून अध्यात्मात प्रवेश केलेला आहे. ॲक्च्युली क्वांटम म्हणजे ज्या विज्ञानाने सर्वात लहान कण, मॅग्नेटिक एनर्जी, ऊर्जा यांचा अभ्यास करण्यास सुरुवात केली, ते हळूहळू क्वांटमवर प्रगती करत आहेत.
त्यात आणखीन संशोधन करताना काय घडलं, तर एक सायंटिस्ट होता. याचा अर्थ ते संशोधन करत होते की कोणतेही शरीर तापवलं की तिथून उष्णतेची ऊर्जा बाहेर पडते, ते कसे रेडिएट करते. त्यांनी प्रायोगिक तत्वावर त्याचा आलेख बनवला आणि त्याने इक्वेशन्सही डेव्हलप केले, पण ते इक्वेशन काम करत नव्हते. म्हणजे प्रत्यक्षात काहीतरी वेगळे घडत होते, पण काही वेगळेच रिझल्ट इक्वेशनमध्ये येत होते, काही विसंगती होत होती. त्याचवेळी दुसऱ्या सायंटिस्टने एक योजना तयार करून एक व्हॅल्यू मोजले, तर तो नाही म्हणाला, निसर्गामध्ये येणारी एनर्जी जेव्हा जेव्हा एनर्जी ट्रान्सफर होते तेव्हा ती त्याच प्रकारे ट्रान्सफर होते, पण त्याचे काही इक्वेशन नव्हते. पण ते म्हणाले की निसर्गाची जी एक प्रॉपर्टी आहे ती ऊर्जा अशा प्रकारे ट्रान्सफर केली जाईल. त्यामुळे तिथून क्वांटम सायन्स म्हणजेच क्वांटम फिजिक्स डेव्हलप होऊ लागते. मग हळूहळू त्यांनी ॲटम, न्यूट्रॉन, प्रोटॉन आणि हळूहळू सर्वात लहान लहान कण शोधून यावर रिसर्च सुरू केला. आणि त्यावेळी असे घडले की क्लासिकल फिजिक्समध्ये जे नियम लागू होते ते क्वांटममध्ये लागू नव्हते, म्हणजेच क्वांटम इतर काही हिशेबानुसार काम करत होते. तर असे झाले की क्वांटम फिजिक्स वेगळ्या पद्धतीने डेव्हलप होऊ लागले आणि जर आपल्याला ते मूळ समजले तर सोप्या भाषेत आपण क्वांटमला सूक्ष्म जग मानू शकतो. जसे हे आपले शरीर एक स्थूल जगत आहे ज्याला आपण क्लासिकल फिजिक्स म्हणू, तर आपल्या आत असलेले atom molecule, neutron, proton हे सूक्ष्म जग आहे. त्यामुळे सूक्ष्म जगाचे नियम स्थूल जगापेक्षा वेगळे आहेत. क्वांटम फिजिक्समध्ये आजपर्यंत जे काही प्रगत झाले आहे ते म्हणजे क्वांटम फिजिक्स म्हणजे केवळ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज. आज इंटरनेटवर जे काही काम उन्नत केले जात आहे ते सर्व इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज यांच्याद्वारे केले जात आहे आणि आज आपण त्या क्वांटम फिजिक्सलाच इलेक्ट्रोमॅग्नेटिक म्हणत आहोत. आपल्याला अध्यात्मामध्ये जे काही समजून घ्यायचे आहे त्याची तुलना आपण अध्यात्माशी करू. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज म्हणजे केवळ अग्नितत्व. आपण अध्यात्मामध्ये जे काही पाहतो त्याची तुलना आपण अध्यात्मातही करू. जसे पृथ्वीवर बेसिकली आपली पृथ्वी ही पृथ्वी तत्व मानली जाते. पृथ्वीवर तीन घटकांचा मोठा प्रभाव आहे. एक म्हणजे पृथ्वी तत्व, दुसरं म्हणजे जलतत्व आणि तिसरं अग्नितत्व. या तीनही तत्वांचा प्रभाव खूप जास्त आहे आणि आपण या तीन तत्वांचा अनुभव घेऊ शकतो. आजही विज्ञानाची जी काही इन्स्ट्रुमेंट्स, साधनं आहेत ती अग्नितत्वापुरती मर्यादित आहेत. याचा अर्थ सायंटिस्ट अग्नितत्वपर्यंतच शोधकार्य करण्यात, डिटेक्ट करण्यात सक्षम आहेत.
त्यावरील तत्व म्हणजे आकाशतत्व आणि वायुतत्व यांचा अद्याप अभ्यास झालेला नाही, म्हणजे त्यावर फारसे ज्ञान नाही. आपण बघतो की रावणाचे पुष्पक विमान वायुतत्वापेक्षा वरचे होते. आज विज्ञान तिथपर्यंतही पोचलेले नाही. आत्तापर्यंत विज्ञान फक्त अग्नितत्वावर रिसर्च करत आहे आणि आजच्या तारखेला आपल्याकडे जी काही टेक्नॉलॉजी आहे, आपण जी काही ऊर्जा वापरत आहोत ती केवळ अग्नितत्वाची ऊर्जा वापरत आहोत. त्यावरील ऊर्जेचा वापर करण्यासाठी आपल्या विज्ञानाकडे अजून टेक्नॉलॉजी नाही. परमतत्व ही तर खूप दूरची गोष्ट आहे. परमप्रकाश हे आणखीन उच्च टेक्नॉलॉजी आहे जी संकल्पशक्तीवर चालते. परंतु विज्ञानामध्ये ज्याला आपण आज मशीनरी इक्विपमेंट्स, कम्प्युटर म्हणा, क्वांटम कम्प्युटर असेही म्हणतो, ते सर्व इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सवर चालतात आणि आपण याला क्वांटम सायन्स म्हणतो किंवा क्वांटम फिजिक्स म्हणतो. हे सर्व अग्नितत्वावर आधारित आहे. आणि यात एक कॉमन सेन्सची गोष्ट पण आहे. जसे आपण एखाद्या गोष्टीला कण म्हणतो, म्हणजेच ॲटम्स किंवा मॉलिक्युल्स किंवा प्रोटॉन किंवा फोटॉन, हे काहीही असो, त्याला आपण कण म्हणतो. हे दोन्ही फॉर्ममध्ये राहतात. मॅटर फॉर्ममध्ये देखील राहतात आणि वेव्ह फॉर्ममध्ये देखील राहतात. आपले सर्व तत्व ऊर्जेच्या रूपात राहतात. ऊर्जा म्हणजे एक वेव्ह, स्पंदन. एवढेच काय, पण आपण घनाच्या किंवा सॉलिडच्या आत पाहिले तरीही, आपण कोणत्याही स्थूल कणाच्या आत पाहिले तर त्याच्या आत देखील एक वेव्ह फॉर्म आहे. आणि जर आपण पाण्याकडे पाहिले तर पाणी वाहते, त्याला वेव्हचा फॉर्म देखील आहे. वायू वाहतो, अग्नी देखील प्रवाहाप्रमाणे फिरतो, त्याला कोणताही निश्चित आकार नसतो. सर्व वेव्ज फॉर्ममध्येच राहतात. सर्व पार्टिकल्सचे नेचर दोन फॉर्ममध्ये राहतात. वेव्ह फॉर्म म्हणजे त्याच्यामध्ये तरंगात देखील राहतात आणि मॅटर फॉर्म किंवा पार्टिकल फॉर्म म्हणजेच द्रव्य पदार्थात देखील राहतात. जसे की बरेच यूट्यूब व्हिडिओमध्ये विज्ञान या गोष्टीला काय म्हणतात याबद्दल बोलतात की जेव्हा आपण इलेक्ट्रॉन्सचे निरीक्षण करतो तेव्हा ते मॅटर बनते. जर निरीक्षण केले नाही तर ते वेव्ज फॉर्ममध्येच राहते. ती एक अतिशय साधी गोष्ट आहे. जेव्हा आपण कधीही निर्णय घेत नाही तेव्हा आपल्याकडे अनेक शक्यता असतात. याचा अर्थ तो देखील होऊ शकतो किंवा हे देखील होऊ शकते किंवा मेनी थिंग्स can happen, म्हणजे खूप गोष्टी घडू शकतात. पण एकदा निर्णय घेतला की तो पक्का होतो. जेव्हा मी निर्णय घेत नाही तेव्हा मला दिल्ली, मुंबई कुठेही जाण्याचे पर्याय आहेत. पण आपण त्याची वेव्ह फॉर्मशी तुलना करूया. Many possibilities are there, म्हणजे तिथे अनेक शक्यता आहेत. पण एकदा ठरवलं की मला दिल्लीलाच जायचं आहे, त्यामुळे ते पक्कं झालं की मॅटर फॉर्ममध्ये ते आलं. मग काय होतं? मी एक पुस्तक वाचत होतो. मी आमच्या सनातन शास्त्राचा जरा नीट विचार करत होतो.
हे आपण या वेब सिरीजमधील भाग 2 मध्ये बघणार आहोत. परम शांती. श्रोते हो, माझी सर्व श्रोत्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ आपण दोनदा, तीनदा नव्हे पाचदा सुद्धा बघावा, कारण हा विषयच मुळात क्लिष्ट आहे, जो समजायला थोडासा कठीण आहे. त्यामुळे परत परत ऐकल्याने तुम्हाला हा विषय नक्की समजेल. तसेच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला भरपूर शेअर करा, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. तसेच बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।